नमस्कार मंडळी, चला तर आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट आणि कुरकुरीत नाश्ता पाहणार आहोत. त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे एकत्रित बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालं की इथे एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये अर्धा कप बेसन पीठ इथे आपल्याला वाटीने किंवा कपने मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप तांदळाचं पीठ असे तिन्ही पीठं समप्रमाणात घ्यायचे आहे. तुम्ही वाटीने मोजले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर ही तयारी मी अगोदरच करून घेतली होती. आता यामध्ये आपण कांदा व टॅमॅटोसुद्धा घालून घेतला. आता हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त थोडंफार करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, बनवून घेतलेले इथे वाटणसुद्धा आपण घालून घेणार आहोत. तुम्हाला जर कमी तिखट खायला आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण थोडं कमी केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचं. ज्या कपने पिठाचं पीठ मोजलं त्याच कपाने इथे पाणी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण 1 कप पाणी यामध्ये घालून घेतलं. आता हे सर्व पीठ मिक्स करत असताना लक्षात आलं की बटाटा आपल्याला किसून घालायचा राहून गेला. तर इथे मी सालं काढून अगोदरच ठेवली होती आणि बटाटा स्वच्छ धुवून ठेवला होता. तर आपल्याला किस अजिबात धुवून यामध्ये घालायचा नाही, असाच बटाटा किसायचा आहे. तर कारण त्यामधलं पूर्ण टेस्ट निघून जाते, त्यामुळे बटाट्याचा किस कधीच धुवायचा नाही. तर आता इथे आपण पूर्ण किस करून घेतलेला आहे बटाट्याचा यामध्ये. आणि खरंच अशा पद्धतीने जर कच्चा बटाटा यामध्ये किसून घातला ना तर तो खूप सुरेख लागतो. तर आता इथे आपला बटाटासुद्धा किसून झालेला आहे. आता यामध्ये पुन्हा आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही यापासून टिक्कीसुद्धा बनवू शकता, इथपर्यंत थिकनेस असेल तर. पण आज आपण बनवतोय यापासून मस्त असे जाळीदार थालीपीठ, त्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे. तर मी एकूण 2 कप पाणी घेतलेलं आहे. तर आता दुसऱ्या कपामधलं थोडंसं पाणी यामध्ये घालून घेतलं. तर आता राहिलेलं सगळं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर पाण्याचं अचूक प्रमाण किती लागलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. त्या अगोदर हे पीठ व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जसं हवं तसं पीठ झालं की नाही हे पाहायचं आहे. तर 2 कप पाण्यामध्ये परफेक्ट असं आपलं पीठ मळल्या गेलेलं आहे. यापेक्षा जास्त पाणीही आपल्याला यामध्ये घालायचं नाही.
नाहीतर खूप असे म्हणजे लुसलुशीत किंवा जास्तच ते लूज होतात. तर इतके लूज न होता कुरकुरीत बनवण्यासाठी पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. 1.5 कप पिठासाठी आपल्याला इथे 2 कप पाण्याचं प्रमाण लागलेलं आहे. त्यानंतर इथे मी पॅनला तेल लावून घेतलं. यावरती आपल्याला आता जे बनवून घ्यायचे आहे ना थालीपीठ, त्या अगोदर आपल्याला इथे पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते उलटण्यासाठी एकदम छान जातं, त्याचबरोबर ते खमंग असं भाजलं जातं. तर इथे हे थालीपीठ खूप जाड किंवा खूप पातळ आपल्याला करायचं नाही, अगदी मीडियम साईजने असं होईल तेवढंच आपल्याला ते पळीनेच पांगून घ्यायचं आहे. तर यापासून खरंच खूप छान असा नाश्ता तयार होतो आणि विशेष म्हणजे अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. तर आता खालच्या बाजूने हे थालीपीठ छान असं भाजलं की आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. आपल्याला या बाजूला सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी पोहे खायचा 1 चमचा इतकं तेल आपण येथे घालून घेतलं. सर्व बाजूने हे तेल सोडून आपल्याला खमंग असं हे थालीपीठ दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. कारण हा नाश्ता जर तुम्ही व्यवस्थित भाजून घेतला तर तो एकदम कुरकुरीत आणि एकदम किती खावं आणि किती नाही असा हा लागतो. तर आता पहा, इथे मला थोडासा कच्चा वाटत आहे, तिथे आपल्याला उलथाण्याने प्रेस करायचा आहे, म्हणजे सगळीकडे छान असा कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता सुरेख असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. झालं की नाही, पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल असं आपलं थालीपीठ तयार झालंय. याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. तर हे थालीपीठ तुम्ही सॉस किंवा दह्यासोबत खाऊ शकता. एकदम अप्रतिम हा नाश्ता आहे. तसाच मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे थालीपीठ देऊ शकता. झटपट होणारे हे थालीपीठ रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.